जलजीवनच्या जलकुंभ बांधण्याला विरोध, राजकारण, अर्थकारण की ठेकेदारी की गावहित? युवती तलावातून मोडनिंबसाठी Jaljivanmission योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपयाची योजना मंजूर झाली असली तरी गेल्या अनेक महिन्यांपासून अडथळ्याची हळूहळू शर्यत पार करत कासवगतीने सुरू असलेल्या या कामाच्या मोडनिंब येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील बांधण्यात येत असलेल्या जलकुंभला विरोध झाल्याने दोन दिवसापासून हे काम बंद पडले आहे. युवती तलावात जॅकवेल घेण्यावरून झालेला संभ्रम, त्या जॅकवेलला झालेला विरोध, त्यानंतर युवतीहून मोडनिंबला करण्यात येत असलेल्या पाईपलाईनच्या कामाला काही ठिकाणी झालेला विरोध, हा विरोध विधानसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत संधी साधत पाईपलाईनचे काम पूर्ण करण्यास प्रयत्न झाला. त्यानंतर मागील काही दिवसापासून स्टेशन रोड लगत असलेले जुने जलकुंभ पाडून त्याच ठिकाणी नवीन बांधण्यात यावे या मागणीवरून पशुवैद्यकीय दवाखान्यात सुरू असलेल्या जलकुंभचे काम बंद करण्यात आले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून युवती तलावात मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा मोडनिंबचा पाणीपुरवठा कधी खंडित वीज पुरवठ्यामुळे तर कधी पाईपलाईनच्या लिकेजमुळे सुरळीत झालाच नाही. सध्या सुद्धा कधी आठवड्यातून एकदा तर कधी चार दिवसातून एकदा मोडनिंबला पाणीपुरवठा होत आहे. सुरुवातीपासूनच या ना त्या कारणाने ही योजना रखडतच आली आहे. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या जलकुंभ बांधणीच्या कामालाही आता विरोध होऊ लागला आहे. एकीकडे पशुवैद्यकीय दवाखान्यात जलकुंभ बांधणीला शासन स्तरावरून परवानगी मिळाली आहे की नाही याबाबत स्पष्टता नाही, तर जलकुंभाचे काम काही दिवसातच पूर्ण होण्याच्या मार्गावर असताना जुन्या जागेतच जलकुंभ बांधण्यात यावा या मागणीवरून हे काम बंद पाडण्यात आले आहे. यावरून आता मोडनिंबकरांमध्ये उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत असून यामागे काही जण राजकारण आणत असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे यामागे अर्थकारण दडले असल्याची, याशिवाय काही जणांना यात ठेकेदारी हवी असल्याची चर्चा होत आहे आणि काहीकडून यामागे गावहित पाहिले जात असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून होत आहे. युवती तलावात पाणीसाठा शिल्लक असताना पाणीपुरवठा सुरळीत नाही. तीन महिन्यानंतर उन्हाळा सुरू होईल. उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या समस्येला नागरिकांना सामोरे जाऊ द्यायचे नसेल तर ही योजना उन्हाळ्यापूर्वी होणे गरजेचे आहे. जर नाही झाली तर पाण्यासारखा पैसा पाण्यावर घालवला मात्र तहान भागत नाही म्हणण्याची वेळ मोडनिंबकरांवर आल्याशिवाय राहणार नाही. सध्या या जलकुंभाचे सुरू असलेले बांधकाम बंद पडल्याने यामागे राजकारण, अर्थकारण, ठेकेदारी की खरंच गावहित आहे का, यामागील खरे कारण काय असू शकेल, याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा.